ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
संपूर्ण राज्याला वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणानं हादरवून सोडलंय. हगवणे कुटुंब सध्या पोलीस कोठडीत आहे. न्यायालयासमोर हगवणे कुटुंबाची बाजू मांडणारा वकील विपुल दुशिंग याने या प्रकरणात काही धक्कादायक दावे केले आहेत. त्यामुळे विपुल दुशिंगवर चौफेर टीका सुरू झाली आहे. वैष्णवीच्या चारित्र्याचे हनन आम्ही केलेलं नाही असं स्पष्टीकरणही विपुल दुशिंगनं दिलंय. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी वकील विपुल दुशिंगवर जोरदार हल्ला चढवलाय. विपुल दुशिंग घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का, असा थेट सवाल अंजली दमानिया यांनी विचारला. प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली त्याला हत्यार म्हणायचं का? प्लास्टिकच्या छडीने कोणाची हत्या होत असेल तर त्याला हत्यार म्हणतात, असं अंजली दमानिया म्हणाल्या. नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं छळ आहे का? तुम्ही वाटेल ते जे बोलाल, घरगुती हिंसाचाराचं समर्थन करताय का? त्यांची सनद रद्द करण्यासाठी तातडीने पाऊल उचललं पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. तीन वकील आहेत. तिन्ही वकिलांवर प्राणघातक हल्ला करण्याची केस होती, त्यात त्यांना बेल मिळाली. हा पहिला गुन्हा आहे. हे विपुल दुशिंग कोण आहेत ते लोकांसमोर जाऊ दे. एका जिल्हा परिषदेच्या शाळेतले एकोणचाळीस मुलींच्या विनयभंगाची केस होती. एका मुख्याध्यापकाने शाळेतल्या शिक्षकावर केली होती. ती केस लढून त्यांना पॉक्सोतून सोडवणारे हे महादिग्गज विपुल दुशिंग आहेत, असं अंजली दमानिया म्हणाल्या.